घरातील सर्व मंडळी कामामध्ये व्यस्त असताना 27 वर्षीय महिला घरात एकट्या होत्या. 2 वर्षाच्या लेकरासह घरातून निघून गेली आणि पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर alert maharashtra newsला जरूर सबस्क्राईब करा. घरातील सर्व मंडळी नेहमीच्या कामाला लागली होती. मात्र काही वेळानंतर घरातील शिया आणि तिचा मुलगा नसल्याचं घरच्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर शोधाशोध सुरू झाली. मात्र ते कोठेही सापडत नसल्यानं अखेर दापोली पोलीस स्थानकात हरविल्याची तक्रार दाखल करण्यात आली. ही नोंद सुरू असतानाच विहिरीच्या काठावर चपला दिसल्या. शंका बळावल्यानं विहिरीत शोध घेतला असता मायलेकाचे मृतदेह आढळून आलेत. आपल्या 2 वर्षाच्या लेकरासह विहिरीत उडी मारून आईने आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना शुक्रवारी घडली. शिया सूरज म्हाबदे आणि मुलगा समर अशी दोघांची नावे असून ही घटना दापोली तालुक्यातील घवे येथे घडली आहे. गळाच्या साहाय्याने ग्रामस्थांनी दोघांचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढले. त्यानंतर पंचनामा होऊन सायंकाळी शवविच्छेदन करण्यात आलं. दापोली पोलीस स्थानकात घटनेची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करतायत.